Mahi's किचनमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला डाळ आणि तांदळाची खमंग खुसखुशीत चकली कशी बनवायची हे दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की.
एक वाटी भाजकं डाळ घेतले, हे अगोदरच भाजलेले असतात. तर आता आपण हे डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ह्याची पावडर बनवून घेऊया. बारीक केलेले हे पीठ आता आपण ताटामध्ये चाळून घेऊया. तर आपल्या पिठाची जी सुजीची चाळण असते त्या चाळणीने आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे. पीठ चाळून झाले, त्यामध्ये ते 3 वाट्या मी तांदळाचं पीठ घेतले. तांदळाचं पीठ मी घरीच बनवले, तर तांदूळ भिजत घालून ते वाळवून मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याची पावडर बनवून घेतली. पिठामध्ये आपण मसाले टाकूया. तर 1 चमचा मी सफेद तीळ टाकले. तर येथे 1 चमचा जिरे, चवीपुरता मीठ, 1 चमचा लाल तिखट, तिखट हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा ओवा. तर ओवा मी हातावर क्रश केलेला आहे. आपण हे पिठामध्ये टाकूया आणि मिक्स करूया. मिक्स करून झालं की इथे आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन घालायचे. तुम्हाला जर चकली खुसखुशीत हवी असेल तर तुम्ही इथे कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. तर आपण हे हाताने मिक्स नाही करायचं, कारण ते गरम गरम असल्यामुळे आपल्या हाताला चटके बसू शकतात. तर आता आपण हे चमच्याने सगळं मोहन आपण पिठामध्ये मस्त मिक्स करून घेऊया. पिठामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊया. एकदम पाणी नाही टाकायचं, पीठ पातळ होऊ शकतं, त्यामुळे लागल असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर जास्त पातळ मळायचं नाही, थोडंसं घट्टच मळायचं. पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर साधारण मला इथे 1.5 वाटी पाणी लागलेलं आहे. तर जास्त घट्ट आणि जास्त पातळ पीठ मळलेलं नाही. तर आता आपण हे पीठ 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून ठेवूया.
20 मिनिट झाले तर बघा पीठ व्यवस्थित असं भिजलेलं आहे. तर आता आपण हे पीठ साच्यामध्ये म्हणजे सोऱ्यामध्ये घालूया. तर ह्या सोऱ्याला मी तेल लावून घेतलं आहे, म्हणजे हे पीठ चिकटणार नाही. तर जेवढं बसेल तेवढं आपल्याला हे पीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे. चकली बनवण्यासाठी मी ते मोठं ताट घेतले, तर ताटाला पण तेल लावून घेतले, म्हणजे आपण चकली बनवताना चकली ताटाला चिकटणार नाही.
बघा, मध्यम साईजच्या अशा आपल्या चकल्या तयार करायच्या आहेत. तर किती साईडने असे काटे सुटलेले आहेत चकलीला. तर आता आपण ह्या चकल्या तळून घेऊया. मी तेल अगोदरच तापाय ठेवलं होतं. तर आता आपण ह्या चकल्या एक एक करून सोडूया तेलामध्ये. तर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची. जर फुल ठेवली तर आपल्या चकल्या करपू शकतात, आतून कच्च्या राहतात. त्यामुळे मध्यम फ्लेमवर आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तर चकल्या तळताना टाकल्या टाकल्या लगेच पलटी करायची नाही. खालची पूर्ण बाजू लालसर होईपर्यंत आपल्याला हे तळून द्यायचे आहे. बघा, खालची बाजू तळत आलेली आहे. तर आता आपण ह्या चकल्या पलटी करूया. दोन्ही साईज व्यवस्थित आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायच्या, जास्त पण लालसर होऊन नाही द्यायच्या. बघू शकता, दोन्ही साईडनी चकल्या व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण तळलेल्या आहेत. तर आता ह्या चकल्या काढण्यासाठी मी ते चाळणीचा वापर केला आहे, तर कारण ह्या चाळणीतून तेल राहिलेलं खाली पडल. तर आता आपण राहिलेल्या सर्व चकल्या अशा तळून घेऊया. आपल्या सर्व चकल्या तळून झालेल्या आहेत. तर झटपट अशा आपल्या डाळ आणि तांदळाच्या चकल्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता चकल्या किती मस्त झालेल्या आहेत. साईडने काटे पण भरपूर सुटलेले आहेत. तर बघा, अशा कुरकुरीत चकल्या खायला खूप छान लागतात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा.